श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे तुमचं आपल्या निष्ठा या भक्तिमय चॅनलमध्ये. कसे आहे स्वामी भक्तांनो? करताय ना स्वामींची सेवा? अशीच स्वामींची सेवा करत राहा, स्वामींची भक्ती करत राहा, नित्य सेवा करत राहा. कधीच स्वामी तुम्हाला काही कमी पडू देणार नाही आहेत. तर बघा, आजची सेवा, आज जी मी तुम्हाला सेवा सांगणार आहे ना, ती खास तुम्ही काही कारणांमुळे दत्त जयंतीपर्यंत जर सेवा करू शकले नाही तर अशी एक सेवा कमीत कमी तुम्हाला चार डिसेंबर रोजी एक दिवस जरी ही सेवा केली तरी चालेल, किंवा आता म्हणजे सात दिवस अकरा दिवस अगोदर जरी तुम्ही या सेवेला सुरुवात केली तरी चालेल. पण मी तुम्हाला सांगेल की दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण हे करणे खूप म्हणजे खूप खूप महत्त्वाचं आणि या पारायणामुळे खरंच खूप जणांना अनुभव येतो. त्याच्यामुळे तुम्ही शक्य होत असेल ना तर नक्कीच गुरुचरित्र पारायण करा. आणि त्यासोबत गुरुचरित्र जरी गुरुचरित्र पारायण जरी करत असाल किंवा इतर कोणतीही सेवा करत असाल ना तुम्ही या वेळेत, तरी देखील ही सेवा त्याच्यासोबत केलं ना तर अजून अतिउत्तम. त्याच्यामुळे तुम्ही ही सेवा गुरुचरित्र पारायण करा, त्याच्यासोबत ही देखील सेवा करा. पण काही कारणामुळे गुरुचरित्र पारायण करू शकत नसाल तरी हा सात दिवसाचा अकरा दिवसाचा संकल्प करून देखील ही सेवा केली जाऊ शकते. किंवा मग तुम्ही एक दिवसाचं फक्त एक दिवस जरी मनोभावे मनोभावे जर ही सेवा केली ना तर तुम्हाला नक्कीच नक्कीच याचा फायदा होईल. तुम्ही दुःखातून, अडचणीतून, कर्जातून दूर होताल. तुम्हाला मी नेहमी सांगते माझ्या व्हिडिओमध्ये की तुम्ही मनामध्ये ना भाव असेल ना तर तुम्ही किती मोठी सेवा करताय किंवा किती छोटी सेवा करताय हे महत्त्वाचं नसतं. तुम्ही किती मनापासून करताय, श्रद्धेने करताय आणि भक्तीने करताय. असं नसतं की मनी नाही भाव देवा मला पाव, असं नाही. तुमच्या मनामधील भाव स्वामींना, दत्त महाराजांना कळणार आहे. भले तुम्ही दिखाव्यासाठी कोणाला तरी दाखवण्यासाठी जरी करत असाल ना कोणतं, तरी दिखावा देवापुढे चालत नाही. त्याच्यामुळे नेहमी मनापासून करा. माहिती आहे, जे नवीन आहेत ना सेवेमध्ये त्यांना होतो प्रॉब्लेम, पहिल्यांदा मन लागत नाही नेहमी. म्हणजे जरी आपण श्री स्वामी चरित्र सारामृत वाचायला घेतलं किंवा जप करायला घेतला तरी काय होतं ना की वाचत वाचतच अचानक मन कुठेतरी दुसरीकडेच भरकटतं, निघून जातं. पण काही नाही, सवय होते हळूहळू हळूहळू स्वामीच तुम्हाला ती सवय लावून देतात जर तुम्ही मनापासून करत असाल तर. फक्त कधीच स्वामींवरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. आणि जरी तुम्हाला लवकर अनुभव आला नसेल ना तरी लक्षात घ्या, एक दिवस तुम्हाला नक्की स्वामी सेवेचा अनुभव येईल.
तर बघा, चार डिसेंबर तारीख, तो दिवस किती शुभ आहे म्हणजे किती, बघा ना तुम्ही काय काय त्या दिवशी दत्त जयंती आली आहे, पौर्णिमा आली आहे आणि त्यासोबतच मार्गशीर्षमधला दुसरा गुरुवार देखील आला आहे. त्यामुळे ही सेवा आपल्याला अजिबात म्हणजे अजिबातच चुकवायची नाही आहे. तुम्हाला सांगितलं तसं तुम्ही सात दिवस किंवा अकरा दिवसाचा संकल्प करू शकता. पण काय करायचं आहे, सात दिवसाचा जर करायचं असेल ना तर तुम्हाला बरोबर सातवा दिवस हा गुरुवारी म्हणजे चार डिसेंबरला आला पाहिजे. अकरा दिवसाचं करत असाल ना तर अकरावा दिवस चार डिसेंबरला आला पाहिजे. अशा प्रकारे देखील तुम्ही सुरुवात करू शकता. आणि जरी नंतर जरी तुम्ही दत्त जयंतीपासून पुढे सात दिवस किंवा दत्त जयंतीपासून पुढे अकरा दिवस असं के करू शकता. कसं आहे, एकतर तुमचा शेवटचा दिवस उद्यापन म्हणू आपण, त्याचा दिवस हा दत्त जयंतीचा आला पाहिजे किंवा सुरुवात करण्याचा दिवस हा दत्त जयंतीपासून झाला पाहिजे. बघा, तुम्हाला या सेवेचा खरंच नक्कीच खूप फायदा होईल तुम्हाला. तर ही सेवा कधी करायची आहे, सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता, पण मी सांगेल की सकाळीच करा, कारण की संध्याकाळी कधी कधी आपले म्हणजे कोणाला टच होतो, कोण कसं असतं, कोण कसं आपण सांगू शकत नाही. मग संध्याकाळी देखील पूजा करायची म्हटलं तर आपल्याला आंघोळ करून बसावं लागतं, कारण की जर आपण बाहेर जाणारे असो, जॉबला जाणारे असो, तर बाहेर किती लोकांचा स्पर्श होतो, मग त्यामध्ये विटाळ, सुतक, पाळी यातला कोण असेल कोण नसेल आपण सांगू शकत नाही. तरी पण तुम्ही संध्याकाळी करणार असाल तर आंघोळ करून किंवा गोमूत्र शिंपडून नक्की ही सेवा करा. चला, आता सेवा कोणती करायची आहे. सेवा करण्या अगोदर प्रत्येक सेवेसारखं तुम्हाला धूप दिवा लावायचा आहे. स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे. तुमचं दुःख काय आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. तुम्हाला त्यातून स्वामींना महाराजांना विनंती करायची आहे की माझी यामधून सुटका करा. बघा, तुम्ही मनोभावाने केली ना तर तुमचं किती मोठी अडचण असू द्या, दत्त महाराज तुम्हाला त्या अडचणीतून नक्कीच बाहेर काढतील. तर सेवा कोणती आहे, तुम्हाला सात दिवस असो, अकरा दिवस असो किंवा फक्त दत्त जयंती दिवशी करणार असो, श्री दत्त बावनी, श्री दत्त बावनी एक वेळेस वाचायची आहे आणि त्यासोबतच दत्त महाराजांचा जप करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आणि तुम्ही कोणत्याही सेवा करत असाल ना दत्त जयंती विशेष, त्यामध्ये तुमची नित्य सेवा चुकू द्यायची नाही आहे. तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय वाचत असाल तर ते तुम्हाला रोज वाचायचे आहेत. एक माळी स्वामी समर्थांचा जप करत असाल तो करायचा आहे. दुसरी सेवा घेतली म्हणून आपली नित्य सेवा कधीच चुकवायची नसते, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि दत्तजयंती विशेष एक दिवसाचं करू शकत असाल एक दिवसाचं करा, सात दिवस, अकरा दिवस, तुम्हाला जसं योग्य वाटेल, तुम्हाला जसा वेळ मिळेल तशी ही सेवा तुम्ही नक्की करा. बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल स्वामी भक्तांनो. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओमध्ये एकदा श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.